आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
लातूर, नांदेड आणि कर्नाटक राज्याच्या सीमारेषेवर असलेल्या धडकनाळ तालुका उदगीर जिल्हा लातूरचे रहिवाशी राजे सरकार हे मागील अनेक वर्षांपासून धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी ते लढत आहेत. महाराष्ट्रात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर समाज व मराठा समाजात तेढ निर्माण झालेली असताना त्यांनी आपल्या धनगर समाज बांधवांना काही आवाहन केले आहे, ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
सर्वांना माझा जय मल्हार. मला परत मीडियासमोर येण्याची गरज पडली, कारण जेव्हा जेव्हा माझ्या धनगर समाजावर अन्याय होईल तेव्हा तेव्हा राज्य सरकार धडकनाळकर धनगर योद्धा या धनगर समाजासाठी उभ्या महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण की काही पिलावळ वळवळ करतायत, त्यांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्यावं. महाराष्ट्राच्या लोकसंख्येपैकी दोन कोटी लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे, परंतु धनगर समाजामध्ये आमदार किती आहेत याची तुम्ही याचं तुम्ही गणित करायला पाहिजे. डॉक्टर देशमुख साहेब, नारायण आब्बा पाटील, उत्तमराव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, दत्तामामा भरणे साहेब, त्याचबरोबर गजानन लवटे साहेब, त्याचबरोबर राम शिंदे. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर अन्याय घडला, भारतावर अन्याय घडला घडला तेव्हा धनगर योद्धे राजे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, नवसाजी नाईक, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जीवाचं रान करून या भारत देशासाठी झगडले, झुंजले. काय चाललं या महाराष्ट्रामध्ये? फुले शाहू आंबेडकरांच्या राजामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या भारतवर्षामध्ये ज्यांनी समतेचा संदेश दिला आणि जगाला समवागणूक दिली, त्या महाराजांच्या काळामध्ये काय झाले? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अठरा पगड जात ही एक होती. अठरा पगड जातीला घेऊन चालणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्यानंतर आताची जनता वेगळ्याच मार्गाला जाते. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे, जाती जातीमध्ये भांडण निर्माण करणे, हा कोणी तुम्हाला संदेश दिला? छत्रपतीचे पाईक होण्यासाठी तुम्हाला स्वतः वागावं लागेल. त्यामुळे महाराजांनी जी शिकवण दिली ते आम्हाला आत्मसात करायला लागेल. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरनं आपल्याला आपल्याला जी शिकवण दिली त्याच्या मार्गावर आपण चाललो तरच हा भारतवर्ष जातीय तेढ निर्माण आहे ते संपल्याशिवाय राहणार नाही.